खेड तालुक्यातील शेल्डी धरणाच्या प्रवाहातून एक 32 वर्षीय तरुण वाहून गेल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. जयेश रामचंद्र आंब्रे, वय वर्ष 32 असं पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या तरुणाचं नाव आहे. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धक्कादायक बाब म्हणजे मित्रांच्या डोळ्यादेखत जयेश वाहत चालला होता. त्यांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, मात्र पाण्याच्या प्रवाहासमोर त्यांचं काही चाललं नाही. ही थरारक घटना मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाली आहे. सध्या बचाव पथकाचे जवान जयेशचा शोध घेत आहेत. या घटनेनं परिसरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. दरम्यान खेड तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झाला असून भयावह पूरसदृश परिस्थिती पाहायला मिळते आहे. शेकडो हेक्टर भात शेती पाण्याखाली गेली आहे. खेड शिवतर मार्गावर शिवतर ते नामदेववाडी या दरम्यान मोठ्या प्रमाणावर भूस्खलन झाला असून रस्त्याचा मोठा भाग वाहून गेलाय. त्यामुळे या मार्गावरील वाहतूक बंद केली आहे. कशेडी घाटाला पर्याय असणारा खेड विनिरे मार्गावर देखील मातीचा भराव आल्याने हा मार्ग देखील बंद करण्यात आला आहे. सध्या सर्वच ठिकाणी पोलीस आपत्ती व्यवस्थापन मदत कार्य राबवत असून पुराच्या पाण्यातून प्रवास करण्याचं धाडस करू नका असं आवाहन देखील प्रशासनाकडून करण्यात येत आहे.